जास्तीचे दूध मिळवण्यासाठी काही शेतकरी किंवा पशुपालक गाय आणि म्हशीला ऑक्सिटोसिन हे इंजेक्शन देतात. इंजेक्शन दिल्यानंतरचे दूध हे महिला आणि लहान मुलांसाठी घातक असते. ऑक्सिटोसिनयुक्त दूध आहारात आलं तर महिलांमध्ये वंध्यत्व निर्माण होते, गर्भपात होण्याची शक्यता वाढते, लहान मुलांना कर्करोगाची बाधा होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे इंजेक्शन देण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. पण दूध उत्पादक चोरट्या मार्गाने हे इंजेक्शन उपलब्ध करतात आणि दुभत्या जनावरांना देतात. महामार्गावरून अशा ऑक्सिटोसिन इंजेक्शनचा साठा नेला जाणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी पथकास कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. पोलिसांच्या पथकाने अवधान फाट्याजवळ संशयित रिक्षा अडविली, तेव्हा त्या रिक्षामध्ये ऑक्सिटोसिन इंजेक्शनच्या 1890 बाटल्या आढळल्या. रिक्षा चालकास अटक करतानाच बाटल्यांसह रिक्षा जप्त करण्यात आली. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता आणि प्राणीछळ प्रतिबंधात्मक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.